आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
मराठीमध्ये एक म्हण आहे, नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न. तशीच काहीशी गत जालना महानगरपालिकेचे लाचखोर आयुक्त तथा प्रशासक संतोष खांडेकर यांच्या बाबतीत झाली आहे. दिनांक सोळा रोजी दहा लाखांची लाच घेताना पकडल्या गेल्यानंतर त्यांना सतरा तारखेला न्यायालयात हजर केले आणि एक दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. त्यानंतर पुन्हा त्यांना अठरा तारखेला न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयीन कोठडी मिळाली. ते आत्तापर्यंत न्यायालयीन कोठडी म्हणजे तुरुंगातच आहेत. आज दिनांक एकतीस रोजी पुन्हा त्यांच्या जामिनासाठी न्यायालयात अर्ज आला होता आणि या सुनावणीवर आज सुनावणी देखील होणार होती, परंतु नियमित न्यायाधीश महोदय सुट्टीवर असल्यामुळे त्यांचा पदभार दुसऱ्या न्यायाधीश महोदयांकडे आहे. त्यामुळे या न्यायाधीशांनी ही सुनावणी मूळ न्यायाधीशांकडेच व्हावी म्हणून पुन्हा उद्या दिनांक एक नोव्हेंबर रोजी ठेवलेली आहे. त्यामुळे उद्या काय निर्णय होतो याकडे सर्वांचं लक्ष आहे. यापूर्वीच्या बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा E D T V news Jalna हे चॅनल. दिलीप पोहनेरकर, E D T V news Jalna.